स्वातंत्र्य ही भीक नसते, ती तलवारीच्या धारावर मिळवावी लागते. ही घोषणा जणू प्रत्यक्ष कृतीत उतरवणारे व्यक्तिमत्व म्हणजेच झाशीची राणी लक्ष्मीबाई. अठराशे सत्तावन्न साली जेव्हा देश गुलामगिरीच्या बेड्या झुगारून स्वातंत्र्याच्या स्वप्नासाठी झगडत होता, तेव्हा झाशीच्या गडावरून एकच आवाज घुमत होता, मी माझी झाशी सोडणार नाही. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण भेटूया त्या अद्वितीय वीरांगनेला, जिच्या तलवारीच्या धारेवर इतिहास कोरला गेला. अठराशे अठ्ठावीसमध्ये काशीनगरीत जन्मलेल्या मणिकर्णिका लहानपणीच मनू म्हणून ओळखल्या जायच्या. वडिलांनी त्यांना घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या यांचे प्रशिक्षण दिले. लहान वयातच त्या शारीरिकदृष्ट्या चपळ, निर्भय आणि आत्मविश्वासू बनल्या. अठराशे बेचाळीसमध्ये झाशीचे महाराज गंगाधरराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्यांना लक्ष्मीबाई हे नाव मिळाले. परंतु नियती कठोर होती. अपत्य लहान वयातच गेले आणि महाराजही आजाराने स्वर्गवासी झाले. ब्रिटिशांनी लॅप्सचा सिद्धांत लावून झाशीवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. लक्ष्मीबाईंचे उत्तर स्पष्ट होते, मी माझी झाशी सोडणार नाही. अठराशे सत्तावन्नचे युद्ध उसळले आणि झाशी त्यांचे केंद्रबिंदू बनली. राणीने आपल्या सैन्याला एकत्र करून ब्रिटिशांविरुद्ध लढाईचा डंका वाजवला. घोडा सारंगीवर बसून हातात तलवार घेऊन त्या रणांगणात उतरल्या. त्यांच्या युद्धनीती, धैर्य आणि शौर्याने ब्रिटिशही थरथर कापू लागले. सतरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी कोटाकी सराय येथे ब्रिटिश फौजांशी भीषण लढाई झाली. राणी शूरपणे लढल्या, परंतु युद्धात गंभीर जखमी झाल्या. शेवटच्या क्षणीही त्यांची तलवार शत्रूकडे रोखलेली होती.
त्या शहीद झाल्या, पण त्यांची कथा अमर झाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई हा फक्त एक ऐतिहासिक अध्याय नाही, तर स्वाभिमान, धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे. त्यांनी भारतीय महिलांना दाखवून दिले की राष्ट्रासाठी लढणे ही फक्त पुरुषांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या या पावन दिवशी आपण त्या वीरांगनेला नमन करतो, जिच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात मातृभूमीप्रेम सळसळत होते. लक्ष्मीबाईंचे आयुष्य आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठे असो, अन्यायाविरुद्ध उभे राहायलाच हवे. अशा अमर वीरांगनेला सलाम करताना आपल्या मनात एकच संकल्प जागा झाला पाहिजे की आपण मिळवलेले स्वातंत्र्य जपणे आणि त्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक कर्मयोद्ध्याच्या बलिदानाची आठवण ठेवणे.